आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय? छत्रपती शिवाजी महाराज असते तर महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे चांगलं सुशासन राहिलं असतं, पण आज इतका बदल झालेला आहे, आज इतकी परिस्थिती गंभीर होत चाललेली, याच्याबद्दल चर्चा करतोय आपण आज. आपण ही चर्चा करत असताना या यूट्यूब चॅनलवरती नेहमी आपण समाज उपयोगी किंवा लोकांना प्रोत्साहन मिळावं मोटिवेशनल असे व्हिडिओ बनवत असतो, परंतु आजची जी गोष्ट आहे हे हृदय आपलं पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे. मावळमधली जी घटना घडलेली आहे त्याच्यावर आपण बोलतोय आणि ही फक्त मावळची एकट्या ठिकाणचीच घटना नाही, तर ह्या गेल्या एका महिनाभरामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये फार वेगवेगळ्या ठिकाणी असा महिलांवरील अन्याय अत्याचार होत आहेत, अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. ह्याच गोष्टीवर आज आपण चर्चा करतोय. आज आपण त्याच्याच बद्दल जरा सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी संदीप लहाने पाटील आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल माहिती मंच मराठी याच्यावरती आज जरा आपण थोडासा वेगळा विषय घेतोय, कारण अतिशय दुःख होतंय अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर. अहो, गेल्या एका महिन्याभरामध्ये मालेगावमध्ये तीन वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार करून तिची हत्या केली. त्याच्याच नंतर त्याच मालेगावामध्ये पुढचे काही दिवस परत आठ दहा दिवस झाले की लगेच तेरा वर्षाच्या मुलीवर परत अत्याचार केला जातो. आणि अशीच घटना परत काल ह्या पुणे जिल्ह्यातील मावळ प्रांतामध्ये घडली. मावळमध्ये एका पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिच्या तिला अपहरण करून उचलून घेऊन जाऊन तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात येते. या महाराष्ट्रात चालले काय? हे जे नराधम आहेत यांना कायद्याचा धाक राहिलाय की नाही? अहो, शंभर टक्के ज्या दिवशी अशा घटना घडतील आणि त्या घटनेमध्ये अगदी फास्ट ट्रॅक कोर्टात जाऊन अगदी तीन महिन्याच्या आतमध्ये जर अशा तीन महिन्याच्या सहा महिन्याच्या आतमध्ये जर अशा आरोपींना अशा नराधमांना जर फाशी दिली तर शंभर टक्के या घटना आपण हाताच्या बाहेर ज्या चाललेल्या घटना आहेत ह्याच्यावर शंभर टक्के आपण आळा बसवू शकतो. कारण इतकी परिस्थिती बिघडत चाललेली आहे, इतके वाईट प्रमाण वाढलेलं आहे की आजकाल ह्या लहान लहान मुली, अहो अजून त्या लहान मुलींनी शाळेमध्ये त्यांचा पाय अजून पडलेला नाही तोपर्यंत ह्या कसल्या तरी अशा नराधमांच्या बळी पडतायत. ह्या नराधमांना ह्या महाराष्ट्रामधून नव्हे तर ह्या देशभरातून अशा नराधमांचा एकदम परफेक्ट कार्यक्रम झाला पाहिजे. म्हणजेच अशा नराधमांच्या बाबतीत फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालून लवकरात लवकर चांगल्या प्रकारचे सरकारी वकील याच्यावर नेमून यांना फास्ट ट्रॅक कोर्टात चालून हा खटला त्यांना लवकरात लवकर भर चौकात फाशी द्यायला पाहिजे, अशी एक जनसामान्यांची भूमिका असते. परंतु आपल्या कायद्यात जे घडतं, कायद्यात जे बसतं अशा प्रकारे शंभर टक्के त्यांना फाशी द्यायला पाहिजे. आपण पाठीमागे कुठेतरी एका मुंबईसारख्या शहरामध्ये असं एका ठिकाणी असं घडलं होतं, एका नराधमाने एका मुलीवरती असाच अत्याचार केला होता आणि वरतून आपले हे महाराष्ट्रातले पोलीस बांधव आहेत, हे त्यांचं अत्यंत काटेकोर पद्धतीने जे काम करतायत ते काम करत असताना तो नराधम, तो आरोपी काहीतरी तिथून पळून जाण्याच्या तयारीत असताना आपल्या पोलिसांनी त्याला डायरेक्ट एन्काउंटर करून ठोकला होता. तर अशाच प्रकारची घटना डायरेक्ट एन्काउंटर करावा अशी आपल्यासारख्या जनसामान्यांना वाटतं, पण आपल्या कायद्यात ज्या गोष्टी बसतील त्या पद्धतीचं कोर्टाच्या समोर माननीय कोर्टाच्या आदेशान्वये जो काय निकाल येईल त्या पद्धतीने शंभर टक्के काम व्हायला पाहिजे. कारण काय होतंय, भरपूर वेळा आपण बघतोय, याच्यावर आळा बसवायचा असेल जर आपल्या महाराष्ट्रातील महिला, मुली, ह्या छोट्या छोट्या चिमुकली यांना जर यांना जर संरक्षण द्यायचं असेल तर शंभर टक्के या कायद्यामध्ये अजून बदल करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे कायदे अजून कडक करणं गरजेचं आहे, जेणेकरून अशी कुणाची हिंमतच होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं सुशासन एक त्यावेळेसचं जे आपलं स्वराज्य होतं त्या स्वराज्यामध्ये अशा घटना जर घडल्या तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या इतिहासातलं एक उदाहरण आहे, रांझाचा पाटील म्हटलं जातं. त्या रांझाच्या पाटलाचा जसा चौरंग्या केला होता अशा प्रकारे आत्ता त्या टायमाला आपले हे संविधान, हे कायदे असे नव्हते, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले जे कायदे होते त्या कायद्याच्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या समकालीन मंडळींनी त्यांना तशा प्रकारची शिक्षा दिली होती. आज आपल्या या संविधानानुसार या कायद्यात बसणाऱ्या चौकटीत राहून अशा नराधमांचा शंभर टक्के करेक्ट कार्यक्रम करणं गरजेचं आहे. आजकाल महाराष्ट्रात महिला महिला असतील, महिला सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत, ह्या चिमुकल्या सुरक्षित नाहीत. किती वाईट अवस्था चाललेली आहे. आपले जे गृहमंत्री आहेत तेच मुख्यमंत्री आहेत. मी निश्चितपणे त्यांना म्हणजे आपल्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आमच्यासारख्या जनतेचा फार सपोर्ट आहे. आम्ही तुम्हाला खूप पाहिजे तितका सपोर्ट करू, पण अशा गोष्टींवर आळा बसण्यासाठी तुम्हाला जे काय करता येईल ते शंभर टक्के करा. अशा गोष्टी कानावर पडल्यानंतर अतिशय वाईट वाटतं. अशा गोष्टी ऐकायला आता अजिबात योग्य वाटत नाही. अहो पाच पाच वर्षाची, अहो एका मुलीचा बाप म्हणून आम्हाला काय वाटतं, आम्हाला काय दुःख होत असेल हे फक्त आणि फक्त त्या मुलीच्या बापाला विचारा. अहो त्या पाच वर्षाच्या चिमुकलीवर तिला चॉकलेटचा आमिष दाखवून तो नराधम, थर्ड क्लास असा हा नराधम त्या मुलीला अपहरण करून घेऊन जातो, तिच्यावर अत्याचार करतो आणि नंतर तिचा हत्या करतो. किती वाईट गोष्ट आहे. अशा गोष्टी घडायला नको असतील तर शंभर टक्के लोकांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. रोजगार जे लोक असे असतात ह्यांना आम्ही असे डल्लेगिरी करणारे लोक म्हणतो, त्यांच्या मेंदूमध्ये कुठेतरी फरक पडलेला असतो. अशा लोकांना आपण किती वर्षाचे, आपलं वय काय आहे याचं सुद्धा भान राहत नाही. आपण पाच पाच सात सात वर्षाच्या मुलीवर अशा प्रकारचा अत्याचार करतो, हे अतिशय चुकीचं आहे. मी महाराष्ट्र राज्यामध्ये जे काय या सरकारमधील बसलेले जे मंडळी आहेत त्यांना शंभर टक्के एक जनतेच्या वतीने म्हणून माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा वाटतं की शंभर टक्के तुम्ही अशा गोष्टी होऊच नाही म्हणून शंभर टक्के उपाययोजना कराव्यात. आमचा संपूर्ण सपोर्ट महाराष्ट्रातील जनतेचा आपल्या सोबत राहील. मला अजून एक महत्वाचं सांगायचंय, हे करत असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या मुलींचं, या महिलांचं संरक्षण व्हावं म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या काही गोष्टी आठवतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या मातीत, आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण राहतोय आणि याच महाराष्ट्रात अशा गोष्टी घडतायत. अक्षरशः लाज वाटते की अशा गोष्टी घडतायत. तर माझी खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे काही प्रेक्षक असतील, जे कोणी आमचे व्ह्युअर्स असतील, त्या सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला कुठं घडत असतील, आपल्याला असं कुठं काही डाऊट येत असतील तर शंभर टक्के अशा नराधमाच्या बाबतीत शंभर टक्के पोलिसांना अशी माहिती द्या. असे जे डल्लेगिरी करणारे जे लोक आहेत, आजकाल काय झाले, काही लोक आहेत ना कसल्याही प्रकारचा नशा करतायत, त्या नशा करत असताना त्यांचा मेंदू काम करणं बंद झालेलं आहे. अहो ह्याच्यासाठी मुलांना मुलींना शिक्षण अतिशय लवकरात लवकर त्यांना शिक्षणामध्ये अशा प्रकारचे आपण त्यांना माहिती द्या, शिकवायला पाहिजे. जसं आजकाल पाठीमागं आपण बघितलं गुड टच बॅड टच अशा प्रकारचे मुलींना शिकवण दिली जाते. तर अशाच प्रकारचं शिक्षण हे अजून चांगल्या प्रमाणात वाढवलं पाहिजे. म्हणजे अशा छोट्या छोट्या ज्या आपल्या ह्या मुली आहेत त्यांना अजून काही कळत नाही, त्या मुली अशा भूलथापांना बळी पडणार नाही. अतिशय वाईट वाटतंय आणि मला भावपूर्ण श्रद्धांजली मानण्यापुरतंच नव्हे, आपण काय करतो या महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, कुठेतरी असे प्रकार घडतात, त्याच्यानंतर लोक रस्त्यावर येतात, मेणबत्ती घेतात आणि त्या मुलीला, त्या बहिणीला, त्या आईला, त्या ताईला आपण श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम ठेवतो. परंतु याच्यापेक्षा हे घडूच नाही म्हणून जे काही करता येईल ते आपल्या ह्या रणरागिणी, ह्या रणरागिणी माझ्या बहिणींनी मुलींनी असं रणरागिणीसारखं वागायला पाहिजे आणि अशांना ठेचून मारला पाहिजे. ऍक्च्युली आपल्या कायद्यात जे बसल त्या पद्धतीचं वागलं पाहिजे. म्हणून सांगतो, आमचा कायम सपोर्ट राहील या सरकारला, पण याच्यावर उपाययोजना चांगल्या प्रकारच्या करा जेणेकरून अशा गोष्टी, अशा घटना परत घडणार नाहीत. परत एकदा मी माझ्या आणि माझ्या कुटुंबियाच्या आणि माझ्या मित्रपरिवाराच्या, माझ्या संघटनेच्या वतीने आणि आमच्या संस्थेच्या वतीने ह्या घडलेल्या सर्व मुलींना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि दोन मिनिटं फक्त शांत राहून त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल असा मी देवाला प्रार्थना करतो आणि दोन मिनिटं फक्त मी शांत राहून त्या मुलींना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. ओम शांती. त्या मुलींना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.